रोजचे तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल किंवा काही स्पेशल असेल जसं की बड्डे, हळदी कुंकू, तर त्यासाठी अगदी छान खमंग आणि खुसखुशीत गव्हाच्या पिठाचा हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा. खूप जास्त टेस्टी होतो आणि अतिशय खुसखुशीत बनवून तयार होतो. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा ओवा घेतला आहे, त्याला हाताने क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. 2 चमचे थंड असं तेल घेतलेलं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरचं तेल घेतलेलं आहे. आता तेल पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अगदी घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जे आहे ते अगदी घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते मी भिजवून घेतलेलं आहे. आता याला एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा कप मी डाळवं जे असतात ते बारीक करून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा सोफ, 1 चमचा मोहरी, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे तेही टाकले, व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर 2 बारीक कापलेली कांदी घेतलेली आहेत, त्यांना पण छान असं तळून घ्यायचं आहे. त्या कांद्याचा थोडासा रंग बदलला की आपण पुढचे प्रोसिजर करणार आहोत. कांद्याला जास्त असं तळायचं नाही आहे, थोडासा सॉफ्ट झाला तर कांदा सॉफ्ट व्हावा आणि लवकर तळला जावा यासाठी मी मीठ टाकलेलं आहे आणि याला छान असं एक 2 मिनिटासाठी परतून घेतलं आहे. एक 2-3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय कांद्याचा रंग बदलला आहे आणि कांदा बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मसाले टाकूया. सगळ्यात पहिले 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर, थोडंसं आमचूर पावडर मी इथं टाकले, चवीपुरतं मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे आणि नंतर कोथिंबीर टाकली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. मसाले बेतानी घाला कारण आपण पिठामध्ये सुद्धा मसाले टाकलेले आहेत. त्यानंतर जे मिक्सरला बारीक करून घेतलेली डाळवाची पावडर आहे ती इथं आपल्याला टाकायची आहे. जर तुमच्याकडे डाळवं नसतील तर बेसन पीठ भाजूनसुद्धा इथं तुम्ही वापरू शकता किंवा जर कुठली गाठी शेव वगैरे असेल तर तीसुद्धा मिक्सरला बारीक करून तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे लागेल तसं तसं मी पीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय मॉइश्चर पूर्ण आपल्या पिठाने घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक 2 मिनटं वाफवून घेऊया. आता आपलं हे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि थंड व्हायचं वाट बघूया. थंड पूर्ण थंड आपल्याला याला करायचं आहे. जवळपास एक 5-7 मिनटं मी याला साईडला ठेवलं होतं आणि हे थंड झालेलं आहे. दुसरीकडे आपलं जे पीठ आहे मळून ठेवलेलं त्याला पण परत एकदा व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे आणि त्याचे एक छोटे छोटे आकाराचे पेढे करून घेणार आहे. तर 1 कप पिठामध्ये मी 5 असे गोळे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि आता याची एक पारी करायची आणि त्यामध्ये आपल्याला आपली स्टफिंग भरून घ्यायची आहे. पारी जी आहे ते कडेनी पातळ आणि मध्यभागी जी आहे ते थोडीशी जाड ठेवायची. भरपूर आपली जी स्टफिंग आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा वापर करून छान अशी शेगाव कचोरी, ती पण माझ्या पद्धतीची. शेगाव कचोरी ही ऑथेंटिक रेसिपी नाही आहे, मी माझ्या पद्धतीने यामध्ये बदल केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण आपल्या ह्या ज्या कचोरी आहेत त्या बनवून घेऊया. पाचीला पाच कचोरी मी इथं बनवून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित असं कॉर्नर जे आहे ते चिकटवून घ्यायचे, नाहीतर तेलामध्ये गेल्यानंतर ते सुटतात. तर इथं आपली जी कचोरी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता आपण याला तळून घेऊया. याच स्टफिंगचा वापर करून तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता किंवा अगदी पातळ पातळ पुऱ्यासुद्धा बनवू शकता. तर बघा, एकदम हलकं गरम तेलामध्ये आपल्या या कचोरी मी टाकलेल्या आहेत आणि दोन्ही साईडने पलटून पलटून आपल्याला अगदी कमी गॅसवर खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, दुसऱ्या साईडने मी पलटून घेते आणि नंतर आपल्याला असंच याला छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. इथं गडबड करू नका, तरच तुमची जी कचोरी आहे ती जास्त खुसखुशीत आणि मस्त बनून तयार होते. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे हेल्दी आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथं थोडंसं हेल्दी व्हर्जन म्हणजेच गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. रंग बघा खूप सुंदर आलाय. तर आपण याला काढून घेतले आणि दुसरी जी बॅच आहे ती पण आपण तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी छान आपण याला तळून घेऊया एकदम खुसखुशीत होईपर्यंत. तर आपल्या या ज्या कचोरी आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत, सोबत चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. बघा किती मस्त खुसखुशीत असं हे झालेले आहेत. अजून थंड झालेले नाहीत, एकदम गरम आहेत. हे बघा, वाफ येते इथून. थंड झाल्यानंतर ह्या अजूनच खुसखुशीत बनून तयार होतात. तर आपली कचोरी बघा एकदम मस्त झाली आहे. चिंचगुळाच्या चटणीसोबत तुम्ही ही ट्राय करू शकता. लहान मुलांचा बर्थडे वगैरे असेल किंवा हळदी कुंकू असेल तर तुम्ही या कचोरी बनवून ठेवून आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी वापरू शकता. धन्यवाद.